नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण एका प्राण्याबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचं नाव ऐकलं की मनामध्ये एक वेगळीच भीती किंवा आदर आणि रहस्य निर्माण होतं आणि तो प्राणी म्हणजे घोरपड. घोरपड दिसली म्हणजे काहीतरी नवीन संकेत असं म्हटलं जातं. ती घरामध्ये आली किंवा घोरपड आपल्याला आडवी गेली किंवा घोरपड भिंतीवर चढताना दिसली किंवा झाडावर चढताना दिसली तर त्याचा काय अर्थ असतो? घोरपड खरंच शुभ असते की अशुभ? आज आपण विज्ञान, निसर्ग आणि लोकविश्वास या तिन्ही बाजूनी घोरपडीचं जे खरं रहस्य आहे ते उलगडणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, सुरुवातीला घोरपड म्हणजे काय? तर घोरपड म्हणजे एक मोठा सरडा जातीचा प्राणी. त्याला इंग्रजीमध्ये आपण monitor lizard किंवा बेंगाल मॉनिटर असं म्हणतो. आणि ही घोरपड भारतामध्ये सर्वत्र आढळते. जंगलामध्ये, शेतामध्ये, गावामध्ये किंवा अगदी कधीकधी आपल्या घराजवळसुद्धा आढळते. घोरपड ही दिसायला थोडी भीतीदायक जरी असली तरी खरं तर ती माणसांसाठी अतिशय निरुपद्रवी अशी आहे. म्हणजे तिच्यापासून माणसाला कुठल्याही प्रकारची भीती बाळगण्याचं कारण नाही. ती फक्त छोटे छोटे कीटक, अंडी, लहान साप, बेडूक यांच्यावर उपजीविका करते. घोरपडीच्या शरीरावर जाड खवले असतात, तिची शेपटी मजबूत असते, नखं तीक्ष्ण असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विलक्षण अशी चढाई क्षमता असते. आणि या गुणांमुळेच घोरपड ही निसर्गातील गुप्त रक्षक म्हणून मानली जाते. आता घोरपडीचे प्रकार आणि वैशिष्ट्य जर आपण बघितलं तर भारतामध्ये साधारणतः 4 प्रकारच्या घोरपडी आढळून येतात. त्यामध्ये बंगाल घोरपड, मरुभूमी घोरपड, पानघोर घोरपड आणि काळी घोरपड या 4 जाती आढळतात. आणि त्यामध्ये जी बंगाल घोरपड आहे ती सर्वसाधारणपणे 5 ते 6 फूट लांब असते, तपकिरी रंगाची किंवा राखाडी रंगाची असते आणि कोणतीही भिंत चढण्यामध्ये ती अतिशय पारंगत असते. त्यानंतर दुसरी मरुभूमी घोरपड जर बघितली तर ती कोरड्या उष्ण भागात राहणारी आणि फिक्कट पिवळसर तपकिरी रंगाची असते आणि अतिशय मजबूत आणि टिकाऊ असते. आणि तिसरी घोरपड बघितली तर ती म्हणजे पानघोर घोरपड. ती पाण्याच्या काठावर राहणारी, अतिशय उत्तम पोहणारी आणि आकाराने मोठी असते. त्यानंतर चौथा जो प्रकार आहे ती म्हणजे काळी घोरपड. ही काळी घोरपड आपल्याला जंगलामध्ये आढळते, अतिशय दुर्मिळ आहे. तिचा रंग काळसर असतो आणि अतिशय चमकदार असतो. घोरपडेच्या या सर्व प्रकारांमध्ये एक साम्य आहे आणि ते म्हणजे धैर्य, स्थैर्य आणि बुद्धिमत्तेचं प्रतीक मानली जाते. त्यानंतर आपण घोरपड आणि पर्यावरणातील भूमिका याबद्दल बघूया. तर मंडळी, घोरपड म्हणजे निसर्गाची परिसंस्थेची रखवालदार आहेत. ती उंदीर, कीटक, साप यांना खाते आणि त्यामुळे आपल्या शेतीचं संरक्षण करते. म्हणून ती दिसणं म्हणजे त्या भागामध्ये पर्यावरण निरोगी आहे असा संकेत मानला जातो. अनेक ठिकाणी लोक म्हणतात की घोरपड दिसली म्हणजे त्या भूमीवर श्रीमंती आणि संतुलन आहे.
तरीसुद्धा लोक तिच्याबद्दल अंधश्रद्धा पाळतात, ज्याचं खरं स्वरूप आज आपण समजावून घेणार आहोत. आता घोरपड दिसल्याचे संकेत कसे असतात? तर ग्रामीण संस्कृतीमध्ये आणि लोकविश्वासात घोरपड दिसल्यावर अनेक संकेत मानले गेलेले आहेत. हे संकेत पिढ्यानपिढ्या अनुभवावर आधारित सांगितले गेलेले आहेत. तर म्हणजे आता बघूयात आपण घोरपडीचे संकेत. घोरपड घरामध्ये आली किंवा घोरपड घरावर चढली किंवा घराच्या भिंतीवर चढली, घोरपड झाडावर चढली किंवा घोरपड आपल्याला रस्त्याने जाताना आडवी गेली तर कोणते संकेत मिळतात? तर मंडळी, घोरपड आपल्या घरामध्ये येऊन जर शांत राहिली तर हे शुभ संकेत मानले जातात. घरात शांती, सुख, समाधान आणि धनप्राप्तीचे सुद्धा हे योग मानले जातात. तसेच एखादं नवीन कार्य सुरू करण्याचे सुद्धा हे संकेत असतात. तर घोरपड घरामध्ये येऊन जर लगेच निघून गेली तर एखादी मोठी किंवा एखादी नवीन घटना घडण्याचे हे संकेत असतात किंवा आपल्याला एक पूर्वसूचना असते. त्यानंतर रस्त्याने जाताना घोरपड जर आपल्याला उजवीकडून डावीकडे जर गेली तर ते मात्र शुभ संकेत मानले जातात. आपण ज्या कामाला चाललो आहोत ते काम होण्याचे हे संकेत असतात किंवा तुमच्या कार्यामध्ये यश मिळणं किंवा त्या दिवशी तुमच्या मनासारखी घटना घडणं असे हे संकेत असतात. तर घोरपड डावीकडून उजवीकडे गेली तर मात्र तुमच्या कामामध्ये अडथळे येतील किंवा तुमचं एखादं काम असेल अनेक वर्षापासून थांबलेलं असेल त्याच्यामध्ये अजून विलंब होईल असे हे संकेत असतात. लोककथा असतील किंवा जे वनवासी लोक असतील किंवा जे शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये आजही या गोष्टीवरती विश्वास आहे किंवा या गोष्टी प्रचलित आहेत. घोरपड जर झाडावर चढताना दिसली किंवा घोरपड भिंतीवर चढताना दिसली हे मात्र प्रगतीचं, विकासाचं किंवा चांगली बातमी येण्याचे संकेत असतात. काहीतरी चांगल्या घटना घडतील, जीवनामध्ये नवीन संधी मिळतील, प्रतिष्ठा वाढेल किंवा आत्मविश्वास वाढतो असं म्हटलं जातं. त्यानंतर घोरपड जर सकाळी उठल्यावर आपल्याला दिसली तर हे सुद्धा शुभ संकेत मानले जातात. तुमचा दिवस चांगला जाईल, चांगल्या घटना घडतील. तर संध्याकाळी जर घोरपड दिसली तर मात्र काहीतरी अडथळे येतील किंवा त्यावेळेस संयम बाळगावा किंवा शांतता ठेवावी किंवा आपलं मन शांत ठेवावे हे पुढच्या दृष्टिकोनातून अतिशय उपयुक्त असतं. तर घोरपड आपल्याकडं बघून जर थांबली किंवा आपल्याकडं बघत असेल तर हा निसर्गाशी संवाद मानला जातो. काहीतरी इशारा असतो, काहीतरी सूचना असते. तुम्ही जे कार्य करत असाल त्याबद्दल विचार करा किंवा तुम्ही थांबा किंवा विचार करा किंवा योग्य दिशा निवडा असे हे संकेत असतात. तर घोरपड ही स्थैर्याचं प्रतीक आहे. ती शांत, सावध आणि संयमी असते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.